नाशिक हादरले, युवकाची डोक्यात दगड घालून हत्या. भर दिवसा दुपारच्या सुमारास नाशिक सिडको परिसरातील कामटवाड्यात तरुणाची हत्या. तीन ते चार जणांच्या टोळक्याने डोक्यात दगड घालून केली हत्या. दगड घातल्यानंतर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने जागीच तरुणाचा मृत्यू. हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट, मात्र खून करणारे आरोपी फरार. घटनास्थळी पोलीस दाखल, पोलिसांकडून आरोप्यांचा शोध सुरू. कामटवाडा अंबडमध्ये तरुणाचा भरदिवसा खून. दीड महिन्यांपूर्वी झालेल्या खुनाच्या गुन्ह्यात होता सहभागी. शहरात खुनाच्या घटना सुरूच असून दीड महिन्यापूर्वी संत कबीरनगर येथे झालेल्या खुनाच्या गुन्ह्यात सहभागी असलेल्या तरुणाचा दोघांनी भरदिवसा खून केल्याचा धक्कादायक प्रकार कामटवाडा सिडको येथे घडला. करण चौरे असे या युवकाचे नाव आहे. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने एका संशयिताला ताब्यात घेतले असून चौकशी सुरू आहे. अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटेसह रोंदानी, नाशिक.